पेपरसारखी पातळ आणि खारीसारखीच खुसखुशीत कडाकणी कशी बनवायची ते पाहूयात. कडाकणी जितकी पातळ लाटलेली असेल, जाडीला कमी असेल, तितकाच तिचा खुसखुशीतपणा वाढतो. आज आपण अशी पद्धत पाहूयात ज्यामुळे कडाकणी अगदी पातळ लाटून घेता येईल आणि त्यामुळेच मस्त खुसखुशीत आणि परफेक्ट कडाकणी बनून तयार होईल. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप रवा घेतलेला आहे. उपम्याचाच रवा इथे मी वापरलेला आहे, याऐवजी बारीक रवा वापरू शकता. फक्त 2 ते 3 वेळा फिरवून घेतला, एका भांड्यामध्ये काढून घेतला. आता यामध्ये त्याच कपने म्हणजे पाव कप दूध घेतलेलं आहे. उकळून थंड झालेलं दूध आहे, हे चांगलं मिक्स करून घेतलं. दुधामध्ये रवा 10 ते 15 मिनिटे भिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत बाकीची तयारी करूयात. तर एका भांड्यामध्ये पाऊण कप पिठी साखर घेतलेली आहे. यामध्ये साखर व्यवस्थित बुडेल इतपतच पाणी घ्यायचं. घरातल्याच साखरेची मिक्सरला बारीक पावडर करून घेतलेली आहे. अशी पिठी साखर वापरली तर पटकन पाण्यामध्ये विरघळली जाते. तर फक्त 1 मिनिटभर हलवून घ्यायचं, साखर पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळली जाते. शक्यतो यापेक्षा पातळ हे मिश्रण आपल्याला करायचं नाही. आता ज्या कपने पिठी साखर घेतलेली होती त्याच कपने 2 कप मैदा घेतलेला आहे. मैदा शक्यतो चाळूनच वापरायचा. या ठिकाणी तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं असेल तर ते सुद्धा वापरू शकता किंवा 1 कप मैदा आणि 1 कप गव्हाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. यामध्ये अर्धा छोटा चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि अगदी चवीपुरतं म्हणजे चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. कडाकणी खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला तुपाचं मोहन घालायचंय. तर इथे मी पाव कपला थोडंसं कमी आळलेलं तूप घेतलेलं आहे किंवा मोजून 3 चमचे तूप घेऊ शकता. हे तूप कडकडीत गरम करून घ्यायचं. तुपाऐवजी तेल सुद्धा वापरू शकता. तुपाचं मोहन वापरल्यामुळे कडाकणीला चव सुद्धा चांगली येते आणि कडाकण्यांवरती फोड सुद्धा येतात आणि खुसखुशीत बनतात. तर गरम करून घेतलेल्या तुपाचं मोहन पिठावरती घेतलं, चमच्याच्या साहाय्याने चांगलं हलवून घ्यायचं. थोडंसं थंड झाल्यानंतर हातानेच चांगलं चोळून घ्यायचंय. तर तळ हातानेच सगळ्या पिठाला हे तूप व्यवस्थित चोळून घ्यायचं. पूर्णपणे गव्हाचं पीठ वापरून जरी कडाकणी बनवली तरी सुद्धा अशीच खुसखुशीत बनेल. तर पीठ चांगलं चोळून घेतलेलं आहे आणि या वेळेमध्ये रवा सुद्धा दुधामध्ये चांगला भिजलेला आहे. रव्याने दूध सगळं शोषून घेतलेलं आहे, थोडंसं हे दाटसर सुद्धा झालेलं आहे. भिजवून घेतलेला रवा या पिठामध्ये काढून घेतला. हा रवा यामध्ये काढायच्या अगोदरच तुपाच्या मोहनामध्ये पीठ चांगलं चोळून घ्यायचं, कारण यामध्ये असलेल्या थोड्याशा ओलाव्यामुळे तुपाचं मोहन घातलं तरी सुद्धा कडाकणीला पाहिजे तसा खुसखुशीतपणा येत नाही, थोड्याशा कडक बनतात. त्यामुळे फक्त मैद्यामध्येच आपल्याला तुपाचं मोहन घालायचंय. आता रव्याच्या पेस्टमध्येच हे पीठ सुरुवातीला मळून घेतलं आणि आता लागेल तसं आपल्याला यामध्ये साखरेचं पाणी घालायचंय. कडाकणीची कणिक असते ना, ती थोडीशी दाटसरच असते, त्यामुळे साखरेचं पाणी थोडं थोडंच घालायचं आणि मळून घ्यायचं. जास्त सैलसर हे पीठ आपल्याला करायचं नाही, कारण यामध्ये मैदा असल्यामुळे लाटताना कडाकणी आकसली जाते आणि त्यामुळेच पाहिजे तशी पातळ बनत नाही. तर हे पहा, शंकरपाळीसाठी जशी आपण कणिक भिजवून घेतो तशीच आता कन्सिस्टन्सी आलेली आहे. तर यापेक्षा अजून थोडंसं सैलसर आपल्याला हे मळून घ्यायचंय.
तर त्यासाठी उरलेलं थोडं थोडं साखरेचं पाणी घातलं आणि पुरीसाठी जशी आपण घट्टसर कणिक भिजवून घेतो ना तशीच भिजवून घ्यायची. यामध्ये साखरेचं पाणी असल्यामुळे लगेचच दाटसरपणा येतो. यावरती झाकण ठेवून फक्त 10 मिनिटे भिजवून घ्यायची. 10 मिनिटानंतर लगेचच kadakani करायला घ्यायची. kadakani मस्त पातळ लाटून घेण्यासाठी ही पद्धत अतिशय सोपी आहे. घरी एकटीलाच कडाकण्या बनवायच्या असतील तर ही पद्धत अतिशय उपयोगी आहे. तर त्यासाठी काय करायचं, कणकेचे गोळे करून घ्यायचे. तर चपातीसाठी जितका आपण गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा करून घेतलेला आहे. आता जमेल तितकं पातळ हे आपल्याला लाटून घ्यायचंय. एक एक छोटा गोळा घेऊन सुद्धा kadakani तुम्ही बनवू शकता, पण या पद्धतीने अगदी फटाफट कडाकण्या बनवून तयार होतात. तर हे पहा, साधारण इतकं पातळ हे लाटून घेतलेलं आहे. लाटताना सुद्धा वरून खाली असं एकाच दिशेने लाटणं फिरवत जायचं, म्हणजे ही चपाती जास्त आकसत नाही. साधारण अशी मोठी चपाती याची लाटून घेतलेली आहे. आता एखाद्या वाटीच्या किंवा डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्या. या सगळ्या पुऱ्या पाडून घेतल्यानंतरच kadakani तळून घेण्यासाठी तेल गरम करायला ठेवू शकता. तर या पद्धतीने सगळ्या पुऱ्या पाडून घेतल्यानंतर उरलेल्या कणकेचा गोळा करून पुन्हा झाकून ठेवायचा, म्हणजे ते जास्त सुकणार नाही. तर या बनवून घेतलेल्या पुऱ्या एखाद्या प्लेटमध्ये काढून ठेवायच्या आणि यावरती सुद्धा एखादं कापड किंवा किचन टॉवेल झाकून ठेवायचा, म्हणजे जास्त हे सुकणार नाही. तर याच पद्धतीने सगळ्या कणकेच्या पुऱ्या पाडून घेतल्या. आता kadakani तळून घेण्यासाठी तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता kadakani लाटून घेण्यासाठी पोळपाटावरती थोडासा मैदा घेतलेला आहे. यामुळे kadakani कितीही पातळ लाटून घेतली तरी सुद्धा पोळपाटाला चिकटणार नाही किंवा तुटणार नाही. अगदी थोडासा मैदा घ्यायचा, जास्त मैदा वापरायचा नाही. आता लाटून घेताना लाटण्यावरती थोडासा जोर देऊन पातळ अशी kadakani लाटून घ्यायची. एकतर पुरीसारखं कट करून घेतल्यामुळे याला पाहिजे तसा आपल्याला गोल आकार देता येतो. तर सगळ्या बाजूंनी थोडासा जोर देऊन लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बाजूंनी अगदी कडेपर्यंत पातळ kadakani बनते. तर हे पहा, एवढ्या पुरीची एवढी मोठी पातळ kadakani लाटून घेतलेली आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर मात्र गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. मंद आचेवरच kadakani आपल्याला तळून घ्यायची, कारण जाडीला कमी असल्यामुळे लगेचच रंग बदलतो. तर हे पहा, तेलामध्ये टाकताच यावरती फोड सुद्धा छान आलेले आहेत. तेलामध्ये फक्त 2 वेळा पलटून घेतली, लगेचच काढून घ्यायची. तर हे पहा, याच पद्धतीने एक एक kadakani अशी पातळ लाटून घ्यायची आणि लाटून घेतल्यानंतर लगेचच तेलामध्ये सोडायची, कारण मैदा असल्यामुळे थोडीशी ही आकसली जाते आणि थोडा वेळ हे असंच ठेवलं तर याचा आकार सुद्धा लहान होतो, थोडीशी जाडी सुद्धा वाढते. त्यामुळे लाटल्यानंतर लगेचच तेलामध्ये सोडायची. मंद आचेवरच फक्त 2च वेळा पलटून kadakani आपल्याला तळून घ्यायची, म्हणजे आतपर्यंत सुद्धा व्यवस्थित तळली जाते, फोड सुद्धा छान येतात आणि जास्त गडद रंग सुद्धा येत नाही. यामध्ये साखर वापरलेली आहे, त्या प्रमाणामध्ये kadakani अगदी परफेक्ट गोड बनते आणि तुपाचं मोहन वापरल्यामुळे तुम्ही पाहू शकता यावरती फोड सुद्धा मस्त येत आहेत.
तर kadakani लाटून घ्यायच्या या पद्धतीमुळे कडाकण्या कमी वेळेमध्ये तर बनतातच आणि अगदी पातळ अशा लाटून सुद्धा घेता येतात. तर या पद्धतीने सगळ्या कडाकण्या तळून झालेल्या आहेत आणि पाहिजे तशा पातळ मस्त खुसखुशीत या कडाकण्या बनवून तयार झाल्या. पूर्णपणे थंड झाल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. संपेपर्यंत या अशाच खुसखुशीत राहतील. आणि हे पहा, पेपर सारखीच पातळ ही kadakani बनलेली आहे आणि त्यामुळेच याचा खुसखुशीतपणा सुद्धा तितकाच वाढतो. या पद्धतीने अजिबातच कडक या कडाकण्या बनत नाहीत, खुसखुशीतच बनतात. इतकी पातळ बनते की तळल्यानंतर सुद्धा ट्रान्सपरंट दिसते. तर या दसऱ्याला या पद्धतीने kadakani नक्की करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत घरातल्या सगळ्यांना खूप आवडतील. आणि हे पहा, इतक्या खुसखुशीत झालेल्या आहेत आणि तरी सुद्धा अजिबात तेलकट बनत नाहीत. तर तुम्ही पाहू शकता खारीसारख्याच या खुसखुशीत बनलेल्या आहेत. तर अशी ही मस्त खुसखुशीत kadakani एकदा नक्की करून.